Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Prabhat Samachar लाईव्हमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेले अनेक दिवस वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात सर्व जागेवर चर्चा करत असताना इच्छुक उमेदवार आणि लाईव्हमध्ये आपण पाहिलेल्या सगळ्या मुलाखती पाहिल्या असेल, पण आता वेळ झाली आहे ती खरोखरच ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या महानगरपालिकेमध्ये खरोखर उमेदवार म्हणून निवडून कोण जाणार आहेत आणि महापौर कोणाचा बसणार आहेत. आज आपण जे प्रभाग 3मधून हरेश्वर पाटीलचे समाजसेवक आहेत आणि आज आम्ही नेमके हरेश्वर पाटील कोण, त्यांचं समाजाशी काय नातं आहे आणि किती वर्ष ते समाजसेवा करतायत ह्या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आज त्यांच्याकडे उपस्थित झालो आहे. साहेब, पाटील साहेब, काय सांगाल की तुमचं हरेश्वर पाटील हे समाजसेवक म्हणून जे नाव होतं ते आता कुठेतरी राजकारणात एक प्रबल दावेदार म्हणून नाव यायला लागलं आणि तुम्ही जो भाजपमध्ये प्रवेश केलात त्यानंतर तुमचं नाव जास्तीत जास्त चर्चेमध्ये आहे. काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये आहेत किंवा समाजकारण करत होतात?
नमस्कार साहेब, आपण मला विचारलात की राजकारणात तुम्ही किती वर्ष. आपण पहिली गोष्ट, माझ्या घराण्यालाच राजकीय पार्श्वभूमी आहे. माझे काकाजी होते कमळाकर शंभू पाटील, ते 10-11 वर्षे नारिंगी गावचे सरपंच होते. ते ज्यावेळेस सरपंच होते तेव्हा हा संपूर्ण एकदम गावखेडासारखा परिसर होता. कालांतराने ग्रामपंचायती ह्या ठिकाणी नगर परिषद झाली. नगर परिषदेमध्ये नारिंगी गावातून पहिलं प्रतिनिधित्व केलं ते माझी बहीण कांता पाटील यांनी. कांता पाटील ह्या पहिल्याच वेळेस बिनविरोध निवडून आले
महानगरपालिकेत, नगर परिषद.
नगर परिषदला. त्याच्यानंतर त्यांची जी फर्स्ट टर्म, सेकंड टर्म असे ते लगातार 5 वेळा नगर परिषदेमध्ये निवडून आल्या. 2-3 वेळा मला वाटतं त्या बिनविरोध झाल्या, बाकी 2 वेळेस त्यांना हां, निवडणूक लढवावी लागली.
निवडणूक लढवावी लागली.
त्यातनंतर महापालिका यायच्या अगोदर त्या 2.5 वर्ष नगराध्यक्ष होत्या. आता तुम्ही विचार करा, काका सरपंच, बहीण नगरसेवक आणि नगराध्यक्ष एका उच्च पदावरती. त्याच्यामुळे तिच्यासोबत फिरताना, तिच्या सोबत फिरताना, तिच्या जोडीला फिरताना आणि लोकांशी संवाद करताना समाजसेवेचा भाव तर माझ्या मनात आपोआपच येणार.
पण नेमकं राजकारणामध्ये बहुजन विकास आघाडीच्या तुम्ही आता बोललात की तुमच्या ताई अनेक वर्ष काम केलं, पण बहुजन विकास आघाडीकडे न वळता तुम्ही भाजपकडे का वळलात?
सर, मी बहुजन विकास आघाडीमध्ये होतो. मला वाटते ज्यावेळेस ही पहिली आपला महापालिका जेव्हा लागली गेली त्यावेळेस मी जिथे राहतो त्या परिसरामध्ये आमच्या विश्वराज कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे ज्या कॉम्प्लेक्समध्ये मी राहतो आणि नारिंगी रोड ह्या ठिकाणी एक समोर बाबूराव अपार्टमेंट आहे. त्या ठिकाणी मी बहुजन विकास आघाडीचं एक खूप मोठं ऑफिस स्थापन केलं होतं. त्याला त्यावेळेस नाव होतं युवा विकास मंडळ आणि त्या युवा विकास मंडळाचे कार्याध्यक्ष होते सिद्धार्थ ठाकूर.
माझ्याकडे माझ्या मित्राचा मुलगा आहे धीरज जाधव, त्याला मी प्रथमतः त्या ठिकाणी आणला. ते 3.5 वर्ष मी ऑफिस चालवलं तेव्हा मी कोणाकडनं एकही रुपया मोबदला घेतला नाही आणि कोणी मला दिला नाही. मी स्वखर्चाने करत होतो, कारण त्यावेळेस आमचा रेतीचा उद्योग व्यवसाय माझा चालत होता. मी निरंकारी मंडळाशी त्यावेळेस निरंकारी मिशनचंही काम करत होतो. त्या निरंकारी मिशन म्हणजे मला गुरु परंपरा आहे, तर गुरुला आपण उच्च कोटीचा दर्जा देतो आणि गुरुकडनं आम्हाला तेच निरंकारी मिशनमध्ये यायचं की सत्संग करा, सेवा करा, सिमरन करा. सेवेचा भाव तिथूनसुद्धा जागा झाला. आपण निस्वार्थी सेवा करतो, ह्या हाताचं त्या हाताला कळू देत नाही. आणि म्हणून आम्ही सेवा करताना बहुजन विकास आघाडीची करताना सेवा करता करता, परंतु मधल्या पिरियडमध्ये असं झालं की फंड म्हणून एकही रुपया कोणी देत नव्हतं. आपलं ऑफिस जसं काही आमचं स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी असं कोण चालवतं, पक्षाचं मग त्याच्यात का उपयोग. मग ते ऑफिस कालांतराने मी बंद केलं आणि खर्च जास्त व्हायला लागला.
पण साहेब, तुमचं वलय आहे, आम्ही ऐकतो आहे हरेश्वर पाटील हे समाजसेवक असे आहेत, पोलीस स्टेशन रात्री कुठेही अपरात्री गरज लागली, ॲम्ब्युलन्सची गरज लागली, रुग्णांना कशाची गरज लागली आणि आर्थिकदृष्ट्याही कोणाला मदत करायची असेल तर हरेश्वर पाटील एक समाजसेवक आणि हुकमी एक्का असं बोललं जातात. नेमकं त्याचं गमक काय आहे, म्हणजे काय लोकांपर्यंत काय संवाद आहे तुमचा?
साहेब असं आहे होलम साहेब, काय माहिती आहे का, समाजाची सेवा करायची आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आहे, हा भावच मुळात आमच्या मनात आहे. माझ्या आईवडिलांकडनं, माझ्या काकांकडनं का माझ्या बहिणीकडनं आम्ही सगळे हे परंपरागत आहे आम्हाला. परंतु सेवा करताना आम्ही कधी गाजावाजा केला नाही. आज तुम्ही बघा, जरासं कोणी काही केलं ना तर इकडे तिकडे बॅनर लावतात. बॅनरवरती मी आजपर्यंत कधीही आलो नव्हते. मी तुम्हाला माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर आता मला नाईलाजामध्ये सांगायचं होतं असं की मी पोलीस स्टेशन रात्री अपरात्री कोणासाठी जायचो, कारण बहिणीचा कार्यकर्ता होतो, बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता होतो आणि बहिणीला माहिती होतं त्या हिशोबाने माझा, त्यामुळे पोलिसांशी माझा सतत संपर्क असायचा. तहसीलदारमध्ये असो, तलाठीमध्ये असो, महापालिकेत असो, फक्त लोकांच्या कामासाठी जायचो. निस्वार्थ भाव होता, सेवा करायची, कारण लोकांना आपल्याकडनं काहीतरी आस असते, आपल्याकडनं लोकांना काहीतरी अपेक्षा असते.
साहेब, नेमकं ह्या सगळ्या अपेक्षा असताना तुम्ही पाहिलं असेल काहीच वर्षापूर्वी कोरोनासारखी महामारी आली आणि त्यावेळी तुम्ही पाहिलं असेल किंवा तुमच्या प्रभागामध्ये पण पाहिलं असेल की अनेक लोकांवर काही लोकांच्या नोकऱ्या गेल्या, काही लोकांना अन्नधान्याची कमतरता पडली आणि त्यावेळी समाजसेवकांनी बऱ्याच लोकांनी मदत केली, म्हणजे सर्वच पक्षांनी पण मदत केली.
त्यामुळे आपण तिथं
त्यावेळी पण लोकं बोलतात की तुमचं योगदान चांगलं होतं, तुम्ही कोणाला आजपर्यंत ते बोललात नाही. कशा पद्धतीने योगदान होतं?
मी मगाशीच म्हटलं की जी आपण सेवा करतो ती ह्या हाताची त्या हाताला कळली नाही पाहिजे. आता तुम्ही कोरोनाचा विषय काढला म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे, कोविडमध्ये परमेश्वराच्या कृपेने माझ्याकडे चांगल्या प्रकारे म्हणजे आर्थिक स्थिती माझी चांगली होती आणि मी त्यावेळेस आहे ना लोकांना एक किट पॅकेट बनवलं होतं की ठराविक कोण आलं तर त्याला द्यायचं. ते किटची जास्त किंमत नव्हती, समथिंग आल मला वाटते 980 रुपये. त्याच्यामध्ये 5 किलो तांदूळ, 5 किलो आटा, 1 किलो डाळ, असे जे म्हणजे लोकं 4-5 दिवस 8 दिवस काहीतरी घरात खाऊ शकतात. कांदा, बटाटा, 1 किलो तेल, असे मी जवळजवळ खूप प्रमाणात वाटप केलं. परंतु त्याचा मी कधी एकही फोटो काढला नाही. मी घरात बसून इकडून हे करतो, मॅनेज करत होतो, हँडल करत होतो. समोर माझ्या आजही सांगतो, आमच्या जीवदानी एक सुपर मार्केट आहे समोर, त्याला फक्त मी फोन करायचो, अमुक आला त्याला हे द्या, मग त्याने तसे ते किट बनवले. इथून तर मी हायवेपर्यंत भरपूर लोकांना दिलं.
साहेब, आता तुम्ही हे सर्व केलं आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीतून डायरेक्ट तुम्ही एक वेगळ्या पार्टीमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आणि भारतीय जनता पार्टीने प्रवेश केल्यानंतर तुमचे जे काही सर्वे केले असतील त्याच्यानंतर तुम्हाला तिकीट पण दिले आहे आणि आता खरी तुम्ही ह्या तुमचं नशीब आजमावणार आहेत की भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून, काय सांगाल हे?
साहेब बघा कसं आहे माहिती आहे का, बरेच वर्ष बहुजन विकास आघाडीमध्ये काम केलं. बहिणीचा कार्यकर्ता होतो, बहिणीच्या सोबत फिरत होतो आणि सगळ्या ठिकाणी जात होतो. आमचे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर साहेब यांच्याशी माझा बराच वेळा संपर्क आला. ते जेव्हा नगर परिषद तेव्हा माझ्या लग्नकार्यामध्ये संपूर्ण टीम आली होती, माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये. हे काही लोकांना माहिती नाही आहे, परंतु त्यांच्या आजूबाजूला ज्यांनी वलय निर्माण केलं ही सत्य परिस्थिती सांगतो. जर आपण कधी काम घेऊन गेलो ना कलांत बघा, पहिले आप्पा जे होते ना एकदम सरसकट कोणालाही भेटत होते. 10-15 वर्ष त्यांचा असा पिरियड होता ना की कोणी येऊ दे, ये चल, तेव्हा त्यांचं स्टेशनला ऑफिस होतं. मग ते आता कॉलेजला शिफ्टिंग झालं, त्याच्यानंतर त्यांच्याकडे पक्ष वाढला, कामाचा व्याप वाढला. मी त्या आमच्या लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना कधी दोष देणार नाही त्या बाबतीमध्ये.
लोकनेते हितेंद्र ठाकूर.
त्याचं कारण असं आहे, कारण आपण गेल्यानंतर आपली कामं व्हायची, परंतु कालांतराने त्यांच्याकडे गेल्यामध्ये सांगणार ह्या दादाला भेट, त्या दादाकडे गेलो का तो दादा सांगणार त्याला भेट, मग ते सांगेल त्याला भेट, असं हे 2-3 वेळा झालं, 3-4 वेळा कामं होत नाही, फक्त आश्वासनं. मग आता समजा बघा, प्रभागाचा एक नगरसेवक असतो, कदाचित सांगितलं का त्या नगरसेवकाकडनं कामच होत नसेल, एखाद्या माणसाकडे पाठवलं का हा कार्यकर्ता आहे, हा वरिष्ठ आहे, सिनियर आहे, त्याच्याकडे काम होत असेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी ना मनाला एक म्हणजे हर्टिंग झाल्यासारखं व्हायला लागलं. अरे यार, आपण एवढे कार्यकर्ते लोकांच्या, आपण सरसकट पहिले तर मी नेहमीच जायचो सन्माननीय हितेंद्र ठाकूर साहेबांकडे, नेहमीच जायचो आणि ते मला प्रत्यक्ष चेहरा ना माझ्या ओळखायचे, या चल काय काम आहे तुझं, या मग मग. पण आता ती परिस्थिती राहिली नाही.
मग आता तुम्ही भाजपचे जे काय त्यांच्या परिवारामध्ये सामील झालात, आता कसं वाटतंय की भाजपमध्ये प्रवेश केला, तिकीट मिळालं?
समजलं सर? भाजपमध्ये प्रवेश केला म्हणजे आता बघा, माझे मित्र आहेत, मला मोठ्या भावासारखे आहेत आमचे सुधीर चौधरी साहेब. त्यांना माझ्या कामाची पद्धत माहिती होती. मी कधीही त्यांच्याकडे गेलो आणि ते बांधकाम समिती सभापती होते मला वाटतं. एक दोन वेळा त्यांच्याकडे गेलो कामावर आणि त्यांना माहिती आहे का हा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे. त्यांनी मला कधीच नाही केलं नाही, नाही म्हटलं नाही. परिस्थिती काय वेगळी झाली, ती सुद्धा बहुजन आघाडीतनं बाहेर पडले. आता त्याच्यात आपल्याला जायचं नाही, ते का पडले का नाही, परंतु ती व्यक्ती कशी आहे ना का त्याने मला कुठेतरी चांगल्या प्रकारे हेरलेलं आहे का हा तळागाळात काम करणारा माणूस आहे. काही लोक आता नवखे आले ना, त्यांना काय वाटतं माहिती आहे का, हरेश्वर पाटील कोण, तो आमच्या कामातच नाही, तो आमच्या म्हणजे गिनतीमध्ये पण नाही, आणि त्याला काय तिकीट मिळणार किंवा तो काय करणार. तिकिटाची अपेक्षाच नाही, फक्त कामाची अपेक्षा होती. मी आज ज्या ठिकाणी राहतो ते माझं विश्वराज कॉम्प्लेक्स, फक्त पाटील साहेब सांगितलं ना, लोकं आवडीने येतात, माझ्यासाठी सगळे उतरतात, मला विचार माझ्याकडे काम घेऊन येतात तिकडे, पाटील असं आहे तसं आहे, हे काम आहे ते काम आहे. कोणाचा एखाद्याला जर वाटलं का कोणाची तब्येत खराब आहे, कोणाचं पोलीस मॅटर झालं, काही जरी पोलिसांच्या बाबतीत थोडेसे झालं, कुठे कोण अडलं तर नगरपालिकेसुद्धा ते मला प्रत्यक्ष घेऊन जाणं, मी जायचो. वैयक्तिक पर्सनल लेवलवरती मी माझं काम कोणालाही न करता, कोणालाही कोणाच्याही न सांगता माझ्या लेवलने मला जे करता येतं ते मी केलं आणि सगळ्या ठिकाणी आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळवता. तर मला ह्या पट्ट्यामध्ये जो आहे ना, सगळ्या ठिकाणी माझं काम चांगलं आहे. फक्त एवढंच का मी शोबाजी माझी स्वतःची कधी केली नाही. मी जसे तुम्हाला माझी कशाला, मी माझ्या बहिणीच्या बाबतीत सांगतो, 6 टर्म नगरसेवक राहिलेली बाई, नगराध्यक्ष बाई, तिचा कधी बॅनर लावला गेला नाही. एक लॉबिंग होतं, लॉबिंग आमच्या ह्या ठिकाणी ना विरार ईस्टच्या पट्ट्यामध्ये एक ठराविक नगरसेवकांची एक लॉबी होती. ते ठराविक नगरसेवक आहेत ना, आज आवर्जून तुमच्या चॅनलवर बोलतो, फक्त ते त्यांचे बॅनर लावायचे ठराविक,
पण ताईंचं कधी लागलं नव्हतं,
त्यांचे फोटो त्या बॅनरवर असायचे आणि त्या बॅनरवरती माझ्या बहिणीचा कधीही फोटो नसायचा. म्हणजे हे लोकसुद्धा माझ्या बहिणीच्या विरोधात कट कारस्थान करत होते, लॉबिंग करत होते. लोकांना असं दाखवत होते कांता पाटील आमच्यापासनं म्हणजे आमच्यात नाहीच आहेत, तिची गिनतीच नाही.
दूर आहेत असं दाखवत होते.
परंतु तिच्या कार्याची सर जे नगरसेवक जेवढे होते ना, तिच्या कामाची मध्ये एकाही माणसाला करता येणार नाही. ती तळागाळात घुसणारी बाई. आता तिचं वय झालेलं आहे. मलाही वाटलं की बहिणीच्या सोबत असताना आपल्यालाही कुठेतरी समाजसेवेचा आपण काम करतो, समाजसेवेच्या माध्यमातून आपल्याला काम करण्यासाठी जर नगरसेवक झालो तर संधी उपलब्ध होईल. आता इकडचं क्षेत्र सोडून मी हायवेच्या पट्ट्यात काम करत होतो, करतो आजही. तिकडे तुम्ही बघा, लोकांमध्ये कुठेही जा, त्या ठिकाणी मी इच्छुक होतो नगरसेवक पदासाठी, परंतु तिथेही माझा कधी विचार केला गेला नाही. साध्या मिटिंगला कधी मला बोलवलं नाही हो, का बाबा हरेश्वर पाटील कोण आहे, या बाबा. वैतरणा पट्टा माझ्या मामाचं गाव, सगळे टोटल नातेवाईक, माझा आजोळ, सगळं सगळं ठिकाणी माझा.
सर्व रिलेटिव्ह नातेवाईक आहेत सर्व, तुमचा चांदीपपासून सर्व जागेवर संबंध आहे.
अहो, मी रिक्षा चालवत होतो, माझ्या वैतरणामध्ये किराणा शॉप होतं, मी वैतरणामध्ये रेतीचा धंदा केला, मी खानेवड्यात रेतीचा धंदा केला, चांदीपमध्ये, उसगावमध्ये, सगळ्या ठिकाणी. त्याच्यामुळे माझं एक असं वलय निर्माण झालं की सगळं फ्रेंड सर्कल, मित्रमंडळी, नातेवाईक. मी रिक्षा चालवत असताना लोकांना रात्री अपराधीसुद्धा घरी सोडलेलं आहे त्यांच्या. तुम्ही जे जुने जाणते, आता बघा यंग ब्लड आहे, समजा 18-20 वर्ष, त्या पोरांना माहिती नाही, पण त्यांचे आई वडील ते आजही सांगतात मला का हरेश्वर आम्हाला डायरेक्ट घरी घेऊन यायचा. भाड्याचं त्या टायमाला कमी पैसे भाडं असायचं, पण ते कधी विचार केला नाही. असा माझा समाजाशी माझी एक नाळ जोडलेली आहे.
साहेब, आता 13 जो आता 3 तुमचा प्रभाग आहे, त्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माची लोकं आहेत आणि तुमच्याबरोबर संपर्क आहेत.
हो,
आता त्या लोकांना एक हरेश्वर पाटील समाजसेवक हा जर समाजसेवकाचा नगरसेवक झाला तर जे खरोखरच काही नगरसेवकाकडे अधिकार आल्यानंतर त्यांच्या वार्डमधले किंवा त्यांच्या प्रभागामध्ये नळ असो, पाणी असो, गटार असो, नाले असो किंवा आरोग्याच्या विषयी सुविधा असो, हे हक्काने तुमच्याकडे लोकं येतील. त्या अशा लोकांना तुम्ही आता आवाहन काय कराल?
अशा लोकांना मी आता आव्हान हेच करणार का जर बघा ह्या ठिकाणी आहे ना, पहिली गोष्ट तर पाण्याचा निचरा होत नाही. समोर जीवदानीचा डोंगर आहे, त्या डोंगराचं पाणी त्याला लागून छोटे मोठे 2-4 डोंगर आहेत, त्या डोंगराचं पाणी मागील नगरसेवक जे होते त्यांच्या घरापासून सगळं येतं. आता जो आमचा चंदनसार विरारचा जो रस्ता आहे ना, तिथे एक मोठा नाळा आहे महाराजा गणपतीच्या बाजूला, तो एवढा मोठा रुंद नाळा होता, त्या नाळ्याचं अक्षरशः तो नाळा लोकांनी खाल्ला,
तो नैसर्गिक नाला होता का पहिल्यापासून?
नैसर्गिक नाळा
तो आता जर खुला करणं गरजेचं आहे का? काय होऊ शकतो?
निश्चितच खुद तो. अहो, या विश्वराजच्या कॉम्प्लेक्सला लागून, त्या भिंतीला लागून तो नाळा आहे आणि तो एवढा मोठा रुंद नाळा की त्याचा पाणी सरसगट जात होता. तुम्हाला सांगायला गेलो ना तर ह्या पट्ट्यातले 3 नाळे अतिमहत्त्वाचे. एक आमचा हा विश्वराज कॉम्प्लेक्सला लागून आहे तो, त्या विश्वराज कॉम्प्लेक्सच्या पाठीमागचा नाळा आणि त्याच्याही पुढे तो जीवदानी 5 पायरी आहे तिकडला नाळा. हे नाळे लोकांनी ना अनधिकृत बांधकाम करून खाल्ले, परंतु सत्ताधारी म्हणा किंवा इकडे नगरसेवक म्हणा, त्यांनी त्याच्यावरती दुर्लक्ष केलं. तुम्ही विचार करा, जर लोकांना तुम्ही घरं देताय आणि त्यांच्या पाण्याचा निचरा होत नसेल आणि पाणी त्यांच्या घरात घुसत असेल. अहो, माझ्या या कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे अनेक इमारती आहेत, त्यांच्या घरात पहिल्या माळ्यापर्यंत पाणी घुसतं, ग्राउंड फ्लोअरमध्ये, सॉरी तळमजल्यापर्यंत पाणी घुसतं. जेव्हा हो गंभीर हालत होते, गंभीर हालत होते.
मग त्यावेळी लोकांची हालत पुष्कळ होत आहेत. प्रत्येक वर्षी फर्निचर वगैरे बनवलेलं
लोक अक्षरशः आमच्या ह्या कॉम्प्लेक्सची भिंत तोडून भिंत तोडतात आणि त्यांचा पाण्याचा निचरा आमच्या कंपाऊंडमधून सरसकट केला जातो.
केला जातो.
आता इकडची भिंत तुटली का तिकडच्या भिंतीला त्याचा प्रेशर येतं, कालांतराने तीही भिंतीवरती लोड येतो आणि एक दोन वेळा ती भिंत पडलेली आहे. आमच्या अक्षरशः लोक हैराण झाले या ठिकाणी.
या प्रभागात तुम्ही नगरसेवक झाला तर त्या गोष्टीवर जातीनिशी लक्ष दिलं पाहिजे किंवा मार्ग काढला पाहिजे.
पहिला मी बघा अगोदर जे होते ना, आज मी BJPत पक्षप्रवेश केला, परंतु मी महायुतीतर्फे शिंदे साहेबांच्या धनुष्यबाण या चिन्हावरती लढतोय.
त्याच्यामुळे काय माहिती आहे का, जर का आमची बॉडी या ठिकाणी आली आणि येणार, 100% येणार. आता महायुतीची सत्ताच वसई विरार महानगरपालिकेमध्ये बसणार आहे, महापौरच आमचा युतीचा बसणार आहे. त्याच्यामुळे इकडचे जे गटार नाळे आहेत ना, जे प्राकृतिक होते, नैसर्गिक होते, पहिलेचे नैसर्गिक जे होते ना, त्या नाळ्यांवरती मी पहिला अटॅक करणार. मी प्रशासनाला जाग आणून देणार. आणि जर का एकदाचं पाणी, आता तुम्हाला हे समजा हे पाणी सगळं उतरतं आमच्या कोकण नगरला, विजयनगर, कोकण नगर, के के या साईडला, आणि तिकडे अक्षरशः लोकांची ना दाणादाण उडते हो. लोकांना तुम्ही काय फ्लॅट दिला, घर दिलं, सुखसुविधा दिली म्हणून, पण त्याचा जर पाण्याचा घाणीचा निचराच होत नसेल पाण्याचा, तर लोकं काय करतील?
नक्कीच.
हां.
वसई विरारचं विकास झाला किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं, त्यामुळे आपल्याकडे बरेच लोक येतात असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच. वसई विरारमध्ये डेव्हलप होत चाललं आहे खूप.
म्हणजे डेव्हलप होत चाललं आहे.
मुंबईला लागून हे उपनगर आहे वसई विरार महापालिका. त्याच्यामुळे काय माहिती आहे का, ह्या ठिकाणी भरपूर लोकांचा म्हणजे भरपूर स्थलांतरित झाले आणि ह्या ठिकाणी लोकांचा राबता वाढला. लोकांचा राबता वाढल्यानंतर सुखसुविधा लोकांना देणं गरजेचं आहे.
साहेब, तुमच्या प्रभागाच्या बाजूसून बुलेट ट्रेन जाते आहे, वाढवण तुमच्या वाढवण जे बंदर आहे तिथे स्पोर्ट वगैरे, त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला? तुमच्या पक्षाच्या माध्यमातून कसा विकास होईल?
साहेब, आता बघा, मी तुम्हाला हे म्हणतोय की देशाचे पंतप्रधान सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा विजन फार मोठा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज देश खूप प्रगतीच्या दिशेने धावतो आहे. तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महाराष्ट्र राज्याचे मान मुख्यमंत्री देवाभाऊ आणि त्यांच्यासोबत असलेले उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ह्यांचीसुद्धा महाराष्ट्रातला विकासाच्या दिशेकडे नेण्यासाठी घोडदौड चालू आहे.
देवाभाऊंच्या एकनाथ शिंदे,
आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी वाढवणसारखं महाबंदर होत आहे. वाढवण बंदर JNPTपेक्षाही मोठं वाढवण बंदर होत आहे, ते पोर्ट बनतं आहे. त्यालाच लागून एक मोठं विमानतळ होतं आहे आणि इथूनच ह्याच भागातनं एक बुलेट ट्रेन जाते. तुम्ही विचार करा, जर एवढे मोठमोठे प्रोजेक्ट जर ह्या ठिकाणी आले तर ह्या ठिकाणची ह्याच्या लोकांना रोजगार उपलब्ध होणार आणि रोजगार उपलब्ध झाला म्हणजे साहजिकच या ठिकाणचं दारिद्र्य मूलन आणि त्या दारिद्र्याचं मूल्यन होणार, म्हणजे दारिद्र्य कामधंदा मिळेल, हां, कामधंदा मिळेल.
म्हणजे लोकांना कामधंदा मिळेल, सुशिक्षित बेकारांना रोजगार मिळेल.
आणि साहजिकच जर केंद्रात सरकार आमचं, महाराष्ट्रात सरकार आमचं आणि जर वसई महापालिकेत जर आमचा महापौर बसला तर या ठिकाणी अशा या गटारगंगामध्ये ते कधीच होणार नाही. हे सुसज्ज असं आणि एकदम सॅटेलाईट सिटीसारखं शहर अस्तित्वात येईल.
साहेब, आता तुमच्या मतदारांना काय आवाहन कराल तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी?
मी आमच्या प्रभागातील प्रभाग क्रमांक 3 ह्या ठिकाणी मी निवडणूक लढवत आहे.
चिन्हाचं पण नाव सांगा.
आणि त्या निवडणुकीमध्ये आमचं एक पॅनल आहे अ ब ग ड. तर अमधून आमचे BJPचे एक किरण किणी म्हणून उमेदवार आहेत. बमधून आमची सप्तमी डांबरे म्हणून एक महिला आहे, एक अपर्णा पाटील म्हणून एक महिला आहे कमध्ये, आणि मी डमध्ये आहे. तर डमधून मी हरेश्वर पाटील स्वतः लढतो. आमच्या या ठिकाणी किरण किणी यांना कमळाच्या निशाणीवर निशाणी दिलेली आहे, जे BJPचे आहे. आणि बाकी 3 आम्ही जे उर्वरित उमेदवार आहोत त्यांना आम्हाला धनुष्यबाण म्हणून या निशाणीवर लढतो आहे. तर मी समाजातील आमच्या परिसरातील सर्व लोकांना आणि आमच्या नागरिकांना एक आव्हान करू इच्छितो की तुम्ही आजपर्यंत बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांना भरपूर संधी दिलीत. आज आम्ही युतीमधून लढतो आहे. एक वेळेस तुम्ही आमच्यावरती विश्वास दाखवा, आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. आम्ही निश्चितच तुम्हाला कुठच्याही सुविधाचा अभाव होणार नाही, कमी पडणार नाही, अशा सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ. खास करून मी तुम्हाला हे सांगतो की मी जो राहतो त्या पट्ट्यातनं पहिली गोष्ट तर माझा एक विजन स्पष्ट आहे की कोकण नगर, चामुंडा नगर ह्या ठिकाणी जो आहे ना ते पाण्याचा निचरा कसा होणार, ह्या ठिकाणी पाणी म्हणून साचूच देणार नाही. त्या पाण्यात साचल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे, मागच्या काही महिन्यात या ठिकाणी रमाबाई अपार्टमेंट जी बिल्डिंग पडली, 24 म्हणजे 17 लोक त्याच्यामध्ये गेले, दगावले.
बिल्डिंग पडली, 24 लोकांना,
ते आमच्या समोरच आहे, विश्वराज कॉम्प्लेक्सच्या समोरच आहे. त्या ठिकाणी घुसण्यासाठी गाडी जायला जागा नाही, भरपूर आहे. परंतु मी गणपतीचा दिवस होता, जेव्हा पोलिसांच्या व्हॅन आल्या, गाड्या आल्या, रस्ता पूर्ण पॅकअप झाला. मी सरळ त्या ठिकाणी आम्ही आमचे माझे सहकारी आहेत काही या कॉम्प्लेक्सचे फेडरेशनचे अधिकारी आहेत, ते पदाधिकारी, त्यांना घेऊन रोडवर उतरलो. पोलिसांच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स आणि सगळे जे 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 सरकारी म्हणजे वाहनं होती त्यांना सगळ्यांना आतमध्ये एंट्री दिली आणि ह्या ठिकाणून सगळी यंत्रणा चालवत गेलो. आणि सगळं त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या सरकारच्या आम्ही कुठेतरी हे आमचं कॉम्प्लेक्ससुद्धा नजरेत आलं की या ठिकाणी एक असं विश्वराज कॉम्प्लेक्स, त्या ठिकाणी एकदम सुटसुटीत जागा आहे आणि त्या ठिकाणी, परंतु ह्या कॉम्प्लेक्सचासुद्धा आमच्या बाबतीमध्ये विचार कोणी केला नाही. आमच्या कॉम्प्लेक्समध्ये पूर्ण अंधार होता. लोकांनी त्यावेळेस परिस्थितीनुसार काहीतरी 1-1.5 लाखामध्ये फ्लॅट घेतलेले होते आणि त्यांनी इथे घर घेतलं, स्वस्तात घर घेतलं, परंतु त्यांच्याकडे सुविधांचा अभाव. तुम्हाला सांगतो, अंधारामध्ये जर माणूस रात्री म्हणजे जर कॉम्प्लेक्समध्ये कुणाला लाईटच नसेल तर काय करणार? ही लाईट जी आमच्या कॉम्प्लेक्समध्ये लावली गेलेली आहे ना, ती आमचे मित्र मला मोठ्या भावासारखे आहेत, सुदेश चौधरी साहेब, हे बांधकाम समितीवरती होते, स्थायी समितीवरती होते मला वाटते, त्यांच्याकडे मी गेलो आणि त्यांच्या माध्यमात लावलं. पण त्याचं श्रेय नगरसेवक जे माझे होते ते घ्यायला तयार झाले.
तयार होते.
आताच पाहिलं आपण, आपल्याबरोबर समाजसेवक हरेश्वर पाटील होते आणि त्यांना जी युतीच्या माध्यमातून बाणाच्या वरती म्हणजे धनुष्य बाणावरती शिंदे गटाच्या वतीने ते निवडणूक ही प्रभाग 3मधून निवडणार आहे. त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी त्यांनी आवाहन केले आणि त्यांच्या पॅनलला निवडून देण्यासाठी आवाहन केले. आतापर्यंत समाजसेवा करत असताना जी मी समाजसेवक म्हणून काम करतो, मला ह्या सर्व इथल्या स्थानिक मतदारांनी जर नगरसेवक म्हणून निवडून दिलं त्यापेक्षा जास्त काम करेन. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी पर्जन्यवृष्टी झाल्यानंतर जो प्रॉब्लेम ह्या लोकांना, स्थानिक लोकांना होतोय, तो पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत नाही, तर सर्वप्रथम त्यासाठी मी आवाज उठेन आणि नगरपालिकेतून ते काम करून घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.